सुटला आणि श्वान परत एकदा गतीला लागला. मागणं या ठिकाणी बॅकिंग देतोय, पळ म्हणतोय मी तुझ्या पाठीशी आहे. बैलांना सुद्धा डबल टाप टाकलाय आणि इकडे आड्याला श्वान सुद्धा कसं पळतोय बघा. लढत चालू आहे, अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात आणि गाड्या बरोबर श्वान सुद्धा लढत देतोय, परंतु शेवटच्या क्षणी बारांडला तास पलटी केलं त्यानं. गाडी क्रमांक 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी शौर्य अमोल महामुलकर, आप्पा मेजर औंध यांचा पैजन आणि आनंदराव सूर्यवंशी कराड यांचा रफ्तार या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. येऊ द्या चला 22, 23, 24, 25, 26, 27 आणि 28 येऊ द्या.
सुंदर गाडी पळाली, रफ्तार आणि पैंजणची गाडी. येऊ द्या 22 ते 28 येऊ द्या. पुढचे 7 गटाचे बैलगाडी मालक उचला पाय उचला, येऊ द्या गाड्या पटपट. आणि शेवटचा 35चे बैलगाडी मालक गाड्या झुपा घ्यायचे.